श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या चोवीस जुलै रोजी आहे आषाढ अमावस्या, जिला आपण दीप अमावस्या देखील म्हणतो. या दिवशी आपल्याला एक अतिशय प्रभावी उपाय करायचा आहे आणि हा उपाय आहे अकरा दिव्यांचा उपाय. अकरा दिवे लावले की लक्ष्मी मागे फिरत नाही, देवही प्रसन्न होतात. ज्या घरातील स्त्री दीप अमावस्येच्या दिवशी अकरा दिवे लावते तिच्या सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होतं. दीप अमावस्या या दिवशी अकरा दिव्यांचा गुप्त उपाय तुमचं घर पैशांनी भरेल. आज आपण असं एक रहस्य उलगडणार आहोत ज्यामुळे तुमच्या सात पिढ्यांवरील दारिद्र्य नष्ट होईल आणि तुमच्या घरामध्ये सतत पैसे, भरभराट, सुख शांती राहील. आपण ऐकलं असेल की दीप अमावस्येला लावलेले दिवे केवळ अंधार दूर करत नाहीत तर घरातील दारिद्र्य, संकट आणि नकारात्मक शक्ती देखील नष्ट करतात. पण हे दिवे कुठे, कसे आणि किती लावायचे हे फार कमी लोकांना माहिती आहे आणि याच अकरा दिव्यांविषयीची माहिती मी आज या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. सगळ्यात आधी दीप अमावस्याच्या रात्री आपल्याला जे अकरा दिवे लावायचे आहेत त्याच्या पाठीमागील रहस्य आपण जाणून घेऊयात. ही माहिती ऐकून, समजून आणि अंमलात आणून तुमचं जीवनच बदलून जाईल. त्यामुळे संपूर्ण व्हिडिओ बघा, कारण शेवटी मी एक गुप्त रहस्य सांगणार आहे जे तुम्हाला माहिती नसेल. दीप अमावस्येचे महत्त्व काय, तर दीप अमावस्या म्हणजे काय, तर याला पूर्वी वात पौर्णिमा असं देखील म्हटले जाते. हा दिवस आध्यात्मिकदृष्ट्या शक्तिशाली असतो. अमावस्या म्हणजे अंधार आणि दीप म्हणजे प्रकाश. या दिवशी प्रकाशाचा उत्सव साजरा केला जातो. वाईट शक्ती, भूतबाधा, दारिद्र्य आणि ग्रहदोष यांना नष्ट करण्याचा हा दिवस आहे. शास्त्रात सांगितलेलं आहे की या दिवशी लावलेला प्रत्येक दिवा घरातील प्रत्येक संकट दूर करतो. आता आपण जाणून घेऊयात की दिव्यांचे अकरा शक्तिशाली उपाय आपल्याला घरामध्ये कुठे कुठे करायचे आहेत. तर सगळ्यात पहिला जो दिवा आपल्याला लावायचा आहे तो देवघरात लावायचा आहे आणि यासाठी आपल्याला शुद्ध देशी तूप वापरायचं आहे. देवाला प्रथम आपल्याला दिवा अर्पण करायचा आहे. तुपाचा दिवा लावल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते, घरामध्ये शांतता, समाधान आणि सकारात्मक ऊर्जा वाढते. त्यानंतर पुढचा दिवा जो आहे तो घराच्या उंबरठ्यावर लावायचा आहे. उंबरठ्यावरचा दिवा म्हणजे संरक्षणाचा कवच. वाईट शक्ती यामुळे घरात प्रवेश करू शकत नाही, दारिद्र्य देखील घराबाहेरच राहते. त्यानंतरचा पुढचा दिवा तुळशीच्या रोपाजवळ लावायचा आहे. तुळस देवी लक्ष्मीचे प्रतीक आहे. तिच्या मुळाशी दिवा लावल्याने पाप नष्ट होते, कुटुंबामध्ये आरोग्य आणि आनंद नांदतो. त्यानंतरचे पुढचे चार दिवे आपल्या घराच्या चारही कोपऱ्यांमध्ये लावायचे आहेत.
घराचा प्रत्येक कोपरा हा ऊर्जा केंद्र असतो. कोपऱ्यामध्ये दिवा लावल्याने नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि घरातील वास्तुदोष देखील दूर होतात. त्यानंतरचा पुढचा दिवा हा आपल्याला आपल्या स्वयंपाकघरात लावायचा आहे. अन्न हे लक्ष्मीचं स्वरूप आहे. स्वयंपाकघरात दिवा लावल्याने अन्नदात्री लक्ष्मीची कृपा होते. अन्नात शुद्धता, प्रेम आणि माधुर्य येतं, म्हणूनच स्वयंपाकघरामध्ये आपल्याला एक दिवा लावायचा आहे. त्यानंतरचा पुढचा दिवा हा आपल्या घरातील पायऱ्यांजवळ लावायचा आहे. पायऱ्यांजवळ दिवा म्हणजे घराची वाट प्रकाशमान ठेवणं. यामुळे घरात आलेल्या पाहुण्यांवर शुभ प्रभाव पडतो. याने वास्तुशुद्धी सुद्धा होते. त्यानंतरचा पुढचा दिवा हा आपल्या घरातील पाण्याजवळ म्हणजे पिण्याच्या पाण्याजवळ लावायचा आहे. जलतत्व शुद्ध होण्यासाठी दिवा हा पाण्याजवळ लावायचा आहे. पाणी म्हणजे आयुष्य. दिव्यामुळे जलतत्वातून धनसंपत्तीचा प्रवाह सुरू होतो आणि म्हणूनच आपल्याला पिण्याच्या पाण्याजवळ एक दिवा लावायचा आहे. त्या पुढचा दिवा जो लावायचा आहे तो आपल्याला घराच्या मध्यभागी म्हणजेच आपल्या घराच्या हॉलमध्ये लावायचा आहे. हॉल म्हणजेच लिव्हिंग रूम जी आहे ती आपल्या घराचं हृदय असते. तिथे दिवा लावल्याने घरभर ऊर्जा पसरते, वादविवाद, भांडणं कमी होतात. म्हणूनच एक दिवा आपल्याला हॉलमध्ये लावायचा आहे. त्यानंतरचा पुढचा दिवा हा अंगणात किंवा गच्चीत लावायचा आहे. बाहेरील अंधार हद्दपार करण्यासाठी बाहेरच्या नकारात्मक शक्तींना आत प्रवेश यामुळे करता येणार नाही. म्हणूनच एक दिवा आपल्याला आपल्या घराच्या बाल्कनीत किंवा गच्चीवर लावायचा आहे. त्यानंतरचा पुढचा दिवा झाडाच्या बुंध्याशी एक दिवा लावायचा आहे. झाडं देखील देवस्वरूप असतात. झाडाजवळ दिवा लावल्याने ऋणानुबंध दूर होतात, पूर्वजांचे आशीर्वाद लाभतात. स्वतःच्या हाताने केलेला एक तेलाचा दिवा लावावा. स्वतः तयार केलेला दिवा भावनेचा शक्ती समावेशक आहे. हा दिवा घराजवळील कोंडलेली ऊर्जा मोकळी करतो. गुप्त ठिकाणी ठेवलेला दिवा दारिद्र्याचा संपूर्ण नाश करतो. दिवा लावताना लक्षात ठेवाव्यात अशा गोष्टी. आपल्याला दिवा लावण्यापूर्वी हातपाय स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. दिवे उजव्या हाताने लावायचे आहेत. दिवा लावताना ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करायचा आहे. सर्वप्रथम आपण जे अकरा दिवे कणकेचे तयार करणार आहोत त्यासाठी कणिक घ्यायची आहे. कणकेमध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे आणि याचे आपल्याला दिवे तयार करायचे आहेत. या दिव्यांना तयार केल्यानंतर यामध्ये आपल्याला तेल किंवा तूप तुमच्या इच्छेनुसार तुम्ही घालू शकता. त्यामध्ये दोन वाती घालायच्या आहेत आणि ते दिवे प्रज्वलित करायचे. दिव्यांचं प्रथम पूजन करायचं आहे. दिव्यांना ओवाळायचं आहे. प्रत्येक दिव्याच्या ठिकाणी एक दोन मिनिटं ध्यान करायचं आहे. कधीच चपला घालून दिवा लावू नये. महिलांनी शक्यतोवर साडी नेसून किंवा पारंपरिक पोशाखातच हे दिवे लावावेत. दीप अमावस्येच्या रात्री अकरा दिवे आपल्याला हे लावायचे आहेत आणि एका खास ठिकाणी देखील एक दिवा लावायचा आहे.
यामुळे कुंडलीमध्ये धनयोग निर्माण होतो. असा हा दिवा आपल्याला घराच्या दक्षिण पश्चिम कोपऱ्यात लावायचा आहे. हा दिवा लावण्यासाठी एका लहान चांदीच्या ताटामध्ये केवळ तिळाच्या तेलामध्ये आणि सात लवंगा घालून हा दिवा आपल्याला लावायचा आहे. आणि हा दिवा कणकेचाच असणार आहे. चांदीचं ताट नसेल तर स्टी-, स्टीलचं घेतलं तरी चालेल. दिवा लावताना एक मंत्र म्हणायचा आहे, ओम श्रीम ह्रीम क्लीम महालक्ष्मी नमः. हा उपाय अत्यंत शक्तिशाली आहे. यामुळे अचानक, अ, घरामध्ये पैसे येऊ लागतात, नशिबाची साथ मिळते, कर्जातून मुक्ती होते आणि नोकरी व्यवसायामध्ये वाढ होते. तसंच सात पिढ्यांचं दारिद्र्य देखील नष्ट होतं. हे दिवे केवळ बाह्य अंधारच नाही तर आध्यात्मिक अंधारही दूर करतात. स्त्री जेव्हा शुद्ध मनाने असे दिवे लावते तेव्हा तिच्या कुटुंबाच्या पूर्वजांना मुक्ती मिळते, तिच्या कर्मबंधनात घट होते आणि पुढच्या पिढ्यांसाठी मार्ग मोकळा होतो. म्हणूनच असं म्हणतात की ज्या घरामध्ये स्त्री असे अकरा दिवे लावते दीप अमावस्येच्या दिवशी, त्या घरामध्ये सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होतं. या दिव्यांमुळे घरात कोणते बदल होतात तर घरातील भांडणं थांबतात, पैशाचा साठा वाढतो, संतती सुख लाभते, आजार कमी होतात, घरामध्ये देवता स्थिर होतात, दुर्भाग्य बदलून भाग्य तयार होतं, मन प्रसन्न राहतं, व्यवसायात यश मिळतं, नातेसंबंध सुधारतात, आत्मिक शांती मिळते. आज आपण जे अकरा दिव्यांचे उपाय पाहिले ते प्रत्येक मराठी कुटुंबाने अंमलात आणलेच पाहिजे. आणि तुम्ही जर हा उपाय केला तर तुमचं घर म्हणजे लक्ष्मीचं स्थायी निवासस्थान बनेल. पैसा, सुख, समाधान, प्रगती, यश सगळं तुमच्या चरणाशी येईल. आणि जर खूप आर्थिक समस्या असतील तर हा उपाय तुम्ही सातत्याने व श्रद्धेने एकवीस दिवस केला तर एकवीस दिवसात सकारात्मक बदल दिसायला लागतो आणि तुमच्या घरातील प्रभाव हा दुपटीने वाढतो. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.